Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Sindhudurg येथील महायुतीचे उमेदवार आणि माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्या प्रचारार्थ मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी 4 मे रोजी सभा घेतली. त्या सभेचा नारायण राणे यांना कितपत फायदा होऊ शकतो त्या प्रश्नावर काँग्रेस पक्षाचे नेते, विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
नाही, राज ठाकरेंची भूमिका कधी स्थिर राहिलेली नाही. राज ठाकरेंची भूमिका नेहमी 2014मध्ये वेगळी होती, 19मध्ये वेगळी होती, आता वेगळी आहे. मला वाटतं की राज ठाकरे हा माणूस वाघ माणूस आहे, पण याचा कोला झाल्या काय गती झाली तर कुठेतरी यांचा हात कुठल्या तरी दगडाखाली दबला आहे का म्हणून यांच्यावर पाळी आली का ही म्हणायची वेळ आली आहे. नाहीतर राज ठाकरे अशा जुमलेबाजांना जुमानणारा माणूस नाही, लावरे व्हिडिओ म्हणून ठणकावून सांगणारा माणूस. आता केवळ्यांची पाळी आली त्यांच्यावर, त्यावरच बोलायची आणि त्यांना मतं मागायची पाळी आली. यावरून राज ठाकरेंचा हात कोणीतरी दगडाखाली ठेवला असेल, पाय हाताखाली ठेवला असेल, हाताने दाबला असेल, कशाने तरी मात्र तो हात दाबलाय म्हणून त्यांच्यावरती पाळी आली असावी असं मला वाटतं. आणि राहिला विषय की ते कोणाचं सभा घ्यावी, कोणासाठी जावं, हा त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. भाजपला काही फायदा होणार नाही. ज्यावेळेस लोकांनी ठरवलं आहे तुम्ही लोकांची घरं फोडणार, माणसं पळवणार, राष्ट्रवादीचं घर फोडलं, आमच्या शिवसेनेचंही घर फोडलं, काँग्रेसची खिडकी चोरली आणि हे लोकांना माहीत आहे, म्हणून लोकांनी ठरवलं आहे की आता मोदी नकोय आणि राज्यामध्ये त्रिकूट नको आहे, हे ठरवलं आहे. त्यामुळे कोणी कितीही काही म्हणू देत, तुम्ही काल पाहिलं असाल एरवी राज ठाकरेंच्या सभांना जो जनतेतील तरुणांचा जो उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळायचा तो कालच्या सभेत नव्हता. यावरूनच राज ठाकरेंच्या सभांना लोक कुठल्या नजरेतून बघतात हे आता दिसून आलेलं आहे.
तुमचे जुने मित्र नारायण राणे यांचा करिश्मा संपलाय असं तुम्हाला वाटतं का? आणि दुसरा त्यांना जोडून प्रश्न, किती फाईट करतील
असंही तिथे कोण लढतायत काय लढतायत मला माहित नाही, मी आहे तिथेच आहे आणि माझे एकेकाळी ते नेते पण होते, मी त्यांच्या नेतृत्वात काम केलं. पण माणसाने वारंवार विचार बदलणं हे काही कोणालाही पटणार नाही, वारंवार पक्ष बदलणं. आणि म्हणून मी गेले 18 वर्ष 19 वर्ष झाले मी काँग्रेस पक्षामध्ये काम करतोय. मला वाटतं की गद्दारांना कोणीही गद्दारी करू देत, महाराष्ट्रातील जनता माफ करण्याच्या तयारीत नाही.
त्यामुळं ती गद्दारी महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक वेळा गाडली गेली आणि ती याही वेळेस.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.